सॉन्ग बोलते बघू, दाखव मला. सॉन्ग बोल.
आमच्या वृषाली बहिणीच्या बड्डेला गो, या बड्डेला.
आता आम्ही तुळजापूरला पोहोचलेलो आहोत. आज दर्शन घेतो. सॅटर्डे आहे, त्याच्यामुळे सांगू शकत नाही किती गर्दी आहे ते.
दिवशी आलो तर एक तास तर लागत, कसला बी दिवस या.
ओटीचं सामान घेतो आता.
नाही नाही, एवढं नाही. आणि परत देवीजवळ जातो 5.
ओटीमध्ये गजरा पण
गजरा नसतो.
आपण काय घ्यायचं?
देवीला गजरा बिनी काय घालत नाव काय आजचं दाखवू का तुम्हाला देवीचा फोटो? नाही नाही, दाखवतो.
इथे येऊन 200 रुपयाचा पास घ्यायचा, मग आपल्याला डायरेक्ट दर्शनासाठी आतमध्ये जावं मिळतं. पर पर्सन 200 रुपयाचा पास घ्यायचा, 200.
बॅग स्कॅन करायला लागेल.
काय आपली हीच आहे ना, पण दुसरी काय? इथे स्कॅन करायचे आहे बॅग. पूजेचं सामान पण का? इथे उजव्या सोंडेचा गणपती आहे, त्याचं दर्शन घेऊन मग पुढे जायचं मंदिरामध्ये. फायनली आलो आम्ही तुळजापूरला ना मम्मी? कसं वाटतंय ग?
तुळजापूरला आता ना मुलींना ड्रेस कंपल्सरी आहे, जीन्स आणि टी शर्ट नाही घालू.
तुळजापूरला मंदिरातून जस्ट बाहेर आलो, देवीचं खूप छान दर्शन झालं. 200 रुपयाचा पास घेतात ती लोक, पण आपल्याला डायरेक्ट आतमध्ये जायला भेटतं दर्शनाला. पण खूप छान होतं. इकडे दिव्यामध्ये तेल टाकायचं असतं. तिकडे पाणी पाय धुवायचं तिकडे पुढे. आता आमचं तुळजापूरचं दर्शन झालंय. तुळजापूरवरनं आता आम्ही सिद्धेश्वरला आलेलो आहोत. तर तुम्हाला पण सिद्धेश्वरच्या मंदिराची छोटीशी झलक दाखवते मी, चला. हा हे बाई, इथे पाय धुवायचे. बाजूला तलाव आहे. इथे पण अन्नछत्रालय आहे, अन्नछत्रम.
परिसर पण हा खूप मोठा आहे. शंकराचं मंदिर आहे.
सिद्धेश्वर मंदिर खरंच खूप छान आहे. सोलापूरला आलात तुम्ही ना तर नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर आणि मस्त आहे, मोठं आहे.
सिद्धेश्वरचं पण आपण दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहोत. आता आमची ट्रेन आहे, सो आता आम्ही निघालो आहोत. हे कुंकू वगैरे सगळं तुळजापूरला लागले, तर आम्ही क्लीन नाही केलं.
जाऊया, ह्याच्या किनाऱ्याला जाऊया.
सिद्धेश्वरला इथे बर्फी भेटते आणि इथे लाडू भेटतो. खूप छान असते ही बर्फी. आज आमच्या वृषाली वहिनीचं बर्थडे सेलिब्रेशन आहे आणि ते कुठे आम्ही करतोय? सिद्धेश्वर मंदिरच्या साईडला, तलावाजवळ.
ब्रो.
ए मेरी हे आरज़ू, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vrushali.
लाव लाव. एवढंच होतं.
हा बर्थडे लक्षात राहील.
आमच्या वृषाली बहिणीच्या बड्डेला गो या बड्डेला. मितालीला बोलवा या बड्डेला, चारवीला बोलवा या बड्डेला, पिंकीला बोलवा या बड्डेला, डुगूला बोलवा या आणि तिच्या नवऱ्याला स्वप्नीलला हो.
वाट लावली. नवऱ्याला नौका. ये ना बाळा. अक्कलकोट, तुळजापूर आणि सिद्धेश्वर या तिन्ही दर्शनाला मला खूप छान झालं. खायला मॅगडीमध्ये आलो, थोडंसंच काहीतरी खायचं आहे. सो आता इकडनं खाऊन आता आमची 10:30ची सिद्धेश्वर ट्रेन आहे सोलापूरवरनं, मग आम्ही निघणार मुंबईला जायला. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.
बस, असं काय नाही. इथे आण ना चेअर तू. इथे इथे नव्हते.